नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथे अनेक लॉजमध्ये देहविक्री सुरू असल्याची तक्रार नागरिकांनी पोलिसांकडे केली होती. त्यानंतर आज नागरिकांच्या वतीने आंदोलन करण्यात येणार होते. मात्र भविष्यात परिसरातील लॉज आस्थापना नियमितपणे तपासू, असे प्रकार होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल असे आश्वासन आंदोलकांना दिल्यानंतर तुर्तास आंदोलन मागे घेण्यात आले.
नरसी येथे बऱ्याच लॉजेसमध्ये बऱ्याच चुकीच्या गोष्टी घडत असल्याबाबत निवेदन प्राप्त झाले होते, परंतु सदर ठिकाणी ज्या चुकीच्या गोष्टी घडत होत्या किंवा जे रेकॉर्ड मेंटेन केलं जात नव्हतं ते आम्ही त्यांना नोटीस देऊन, सूचना देऊन ते बंद करायला सांगितलेलं आहे आणि सर्व रेकॉर्ड वरचीवर म्हणजे रोज चेक केलं जात आहे आणि जो गैरप्रकार होता तो पूर्णपणे बंद केलेला आहे. यानंतरही कुठ नरसी आणि रामतीर्थ प परिसरामध्ये कोणत्याही ठिकाणी कोणताही अवैध प्रकार कोणत्याही प्रकारे चालू देणार नाहीत आणि पोलीस त्यासाठी सक्षम आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या इतर काही लोकांच्या अडचणी आहेत त्या आपण सोडवण्यासाठी शंभर टक्के लोकांच्या सोबत आहोत अशी नांदेड पोलिसांच्या वतीने आणि रामतीर्थ पोलीस ठाण्याच्या वतीने ग्वाही देतो.
तारखेला नरसी येथील अवैध व्यवसायासंदर्भात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं, पण पोलीस प्रशासनाने गेल्या तीन चार दिवसापासून वेगवेगळ्या म्हणजे डमी ग्राहकाच्या माध्यमातून इतर बाबी तपासून जे काही गेल्या अनेक वर्षापासूनचा ह्या ठिकाणी वाढत चाललेला अवैध म्हणजे देहविक्रीचा व्यवसाय हा या पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष असे पोलीस अधिकारी जगताप साहेबांनी चालू देणार नाहीत आणि चालू असलेला बंद केला, त्याही पेक्षा आता पुढेही चालू राहणार नाही याची त्यांनी खबरदारी घेतलेली आहे. त्या ठिकाणी आम्हा गावकऱ्यांना त्यांनी आश्वासित केलं आहे. गावकऱ्यांनीही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आजचं जे आंदोलन होतं ते आंदोलन आम्ही पाठीमागं घेतलेलो आहोत आणि हे खरं तर आमच्या गावच्या भूषण असं हे या ठिकाणचेच लोक असल्यामुळं थोडंसं आम्हाला गावकऱ्यांना अडचणीचं झालं होतं, पण पोलिसांच्या माध्यमातून हा व्यवसाय निश्चित बंद झालेला आहे.